मित्रांनो, आपण टेक्स्ट टू स्पीच असे बरेचसे टूल्स बघितले आहेत. तुम्ही जसा गुगलचा AI Studio आहे, त्याच्यातून तुम्ही टेक्स्ट टू स्पीच कन्वर्ट करू शकता किंवा 11 लॅब आहे. मग आपण काय करतो, टेक्स्ट देतो आणि तो त्याचा ऑडिओ कन्वर्ट करून देतो. आता माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण एक PDF reader app तयार करायचा. म्हणजे काय, तर तुम्ही PDF file upload करायची, तो ती PDF file तुम्हाला रीड करून दाखवेल. म्हणजे आपल्याला PDF file वाचायची नाही, ऐकायची आहे. तुम्ही PDF file upload करणार आणि तो PDF file read करेल. याला आपण सिम्पल PDF reader असं म्हणू शकतो. मग हे PDF reader app AIच्या मदतीने कसं तयार करता येऊ शकतं हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवतो आहे. आता चला बघूयात आपण. बघा, आता हे PDF reader app बनवण्यासाठी मी गुगलचा AI Studio use करतो आहे. त्यासाठी पहिल्यांदा मला प्रॉम्प्ट लिहून घ्यावा लागणार आहे. मग मी काय करतो बघा, इथे ChatGPTमध्ये गेलो, त्याच्याकडून एक प्रॉम्प्ट मी लिहून घेतला, त्याला मी कन्सेप्ट सांगितला. बघा, मी त्याला कन्सेप्ट कसा सांगितला बघा, मी इथे त्याला मराठीमध्ये सांगितलं की मला एक ॲप तयार करायचे आहे गुगलच्या AI स्टुडिओमध्ये, त्याच्यामध्ये मी PDF file upload केल्यानंतर तो त्याला रीड करेल, म्हणजे ऑडिओ त्या ठिकाणी आपल्याला ऐकू येईल. म्हणजे PDF reader असा एक ॲप मला तयार करायचा आहे, त्यासाठी प्रॉम्प्ट लिहून द्या. आणि मग त्याने मला एक सुंदर प्रॉम्प्ट इथे लिहून दिला आहे बघा हा. आता मी हा जो प्रॉम्प्ट आहे हा इथून कॉपी करून घेतो आणि Google AI स्टुडिओमध्ये एक बिल्ड नावाचा ऑप्शन आहे इथे बघा. इथे Google AI स्टुडिओमध्ये तुम्ही आलात की त्याच्यामध्ये हे पहिलं होम पेज आहे, त्याच्यामध्ये हा बिल्ड ऑप्शन आहे बघा, बिल्ड ॲप. ठीक आहे, बिल्ड ॲपला क्लिक केल्यानंतर तो जो प्रॉम्प्ट आहे तो या ठिकाणी फक्त पेस्ट करायचा आहे आपल्याला. तो प्रॉम्प्ट मी इथे पेस्ट करतो आणि याला बिल्ड करायला लावतो. आणि बघा, आता काही मिनिटात हा आपला ॲप जे आहे ते बिल्ड करून देईल. त्याने त्याचं ॲनालिसिस करायला सुरुवात केली. बघा, लेफ्ट साईडला तो सगळं करतोय, म्हणजे तो काय काय प्रोसेस करतोय तुम्हाला इथे विजिबली दिसतंय सगळं. त्याने पूर्ण प्रोसेस समजून घेतली आणि तो आता त्याच्या एक एक फाईल जनरेट करायला लागलाय. बघा, हा कोड तो लिहितोय. आता इथे CSS, HTML, JavaScript अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लँग्वेजेसमध्ये हा कोड लिहिला जातोय. तो पूर्ण कोड लिहून मग त्याचा जो प्रिव्ह्यू आहे तो आपल्याला या ठिकाणी दाखवेल. आता पूर्ण कोड जनरेट होऊ देऊ आपण आणि मग कंप्लीट ॲप तयार झालं की त्याचा प्रिव्ह्यू मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आता ॲप आपलं तयार होतंय. मीनवाईल आपण काय करू, एक मराठीमध्ये एक PDF file तयार करून घेऊ. ते काम मी ChatGPTला सांगतो. बघा, मी त्याला सांगतो एक मराठीमध्ये स्टोरी लिहून दे, मोटिवेशनल स्टोरी, ज्याची मला एक PDF file तयार करायची आहे. मी त्याला सांगतो write motivational story in Marathi for create PDF file. Okay, मी त्याला सिम्पल ऑप्शन दिला की एक मोटिवेशनल स्टोरी मला लिहून दे. म्हणजे आपण हे जे आता काही टेक्स्ट तो तयार करून देईल याची एक PDF file बनवून घेऊ आणि ती PDF file मग आपण आपला जो टूल तयार होतोय त्याला रीड करायला लावू. ही स्टोरी तो रीड करेल. एका छोट्याशा गावात आयर्न नावाचा मुलगा होता. एक छान आता इथे स्टोरी तयार होते.
आणि ही स्टोरी आपला जो ॲप आहे, आता आपण जो तयार केला आहे तो ॲप ह्या स्टोरीला पूर्णपणे रन करेल, म्हणजे रीड करेल. मग आता ही जी स्टोरी इथे लिहिली जाते आहे ही आपल्याला डायरेक्ट PDFमध्ये सुद्धा तयार करून देऊ शकतो. बघा, मग मी ते टेक्स्ट जे आहे ते ChatGPTकडून लिहून घेतलं, इथे वर्डमध्ये पेस्ट केलं, तुम्ही सगळं पण घेऊ शकता. आणि याला मी PDF फाईलमध्ये सेव्ह करतो. इथे तुम्हाला सेव्ह ॲज ऑप्शन दिसतोय बघा, आणि या सेव्ह ॲज ऑप्शनमध्ये तुम्हाला ही PDF म्हणून सेव्ह करायची आहे. ही PDF option घ्यायचा आणि याला एक काहीतरी नाव द्यायचं. आपण मी याला नाव देतो स्टोरी 1, ठीक आहे. आणि याला मी इथे कुठेतरी ई ड्राईव्हला बाहेरच मी सेव्ह करून घेतो, ठीक आहे. ई ड्राईव्हला मी स्टोरी 1 नावाची फाईल ही सेव्ह करून घेतली. याची एक PDF file आता जनरेट झाली बघा, ठीक आहे. आता ही PDF file जी आहे ही आपल्याला आपल्या ॲपला द्यायची. ॲप तयार झालेला आहे.
चला, आता आपला ॲप.
आता त्याला फर्स्ट टाईम जेव्हा रन करतोय आपण तेव्हा तो अलाव मायक्रोफोन ॲक्सेसला विचारतो, आपण इथे अलाव करून द्यायचा. आता हे ॲप जे आहे ते रेडी आहे. इथे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करा. आता याच्यामध्ये माझ्याकडे एक PDF file आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची, ती मी त्याला दिली आणि ही इंग्लिश फाईल जी आहे ती तो आपल्याला या ठिकाणी रीड करतोय बघा. म्हणजे ही फाईल ओपन केली त्याने, फाईलमधलं कंटेंट तर समोर दिसतंय. आता हा एवढा पॅसेज त्याने सिलेक्ट केला आहे, हा तो रीड करेल बघा. तुम्ही फुल स्क्रीन करून घ्या म्हणजे तुम्हाला हे प्रॉपर दिसेल बघा. आता जेवढा पोर्शन सिलेक्टेड आहे तेवढा पोर्शन तो बरोबर रीड करतोय का आपण चेक करूयात आता.
Chhatrapati Shivaji Maharaj, the founder of the Maratha Empire, is remembered for his tactical genius, military prowess, and vision of Hindavi Swarajya, self-rule of Indian people. His life was marked by several pivotal moments that solidified his place as one of India's greatest warriors and rulers.
हे बघा,
Here are some of the top historical moments of Shivaji Maharaj. Capture of Torna Fort, 1646. At just 16 years old, Shivaji captured the Torna Fort, marking his first major conquest. This act was a declaration of
बघा आता तो याच्यातला सेक्शन असा सिलेक्ट करत जातो आणि रीड करत जातोय. आता आपण इथे मेल साऊंड घेतला आहे, तुम्ही फिमेल साऊंड पण घेऊ शकता. आता हा मेल फिमेल इथून तुम्हाला चॉईस आहे दिलेला, तुम्ही फिमेल साऊंड घेऊन मग पुन्हा त्याला प्ले करून बघू शकतात. म्हणजे आता आपला पॅरेग्राफ रीडर सॉरी PDF reader जो ॲप जो आहे तो प्रॉपरली या ठिकाणी वर्क करतोय. आता त्याच्यामध्ये ती जी बग आहे मराठी तो रीड करत नाही, तर मग मी त्याला पुन्हा सांगून नवीन रिजनरेट करून घेऊ शकतो. म्हणजे आता काय करायचं त्यासाठी की त्यासाठी तुम्ही परत आपल्या AI स्टुडिओमध्ये यायचं आहे आणि इथे प्रॉम्प्ट देऊन तुम्ही सांगणार की मराठी डॉक्युमेंट तो प्रॉपर रीड करत नाही, रिजनरेट कर. मग तो परत जनरेट करून देईल, करतो जनरेट तो बरोबर, आणि मग मराठी डॉक्युमेंटसुद्धा रीड होऊ शकतं. आपण आपल्याकडे इंग्लिश रेडी होतं आणि मी ते ट्राय केलं आणि प्रॉपर रीड होताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर अशा पद्धतीने हा PDF reader या ठिकाणी आपला वर्क करतोय. तर आता तुम्ही बघितलं की एक छोटंसं ॲप आपण AIच्या मदतीने जनरेट केलं आणि जे PDF file read करतंय, म्हणजे तुम्ही फक्त PDF file त्याला द्या आणि तो PDF फाईलला वाचतोय आणि आपल्याला आउटपुट त्या ठिकाणी देतोय. चला आपण या ठिकाणी आज थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईम. तोपर्यंत गुड बाय.